नमस्कार, nivedita saraf recipes मध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहिती मला असं काय खूप आवडतं, खूप खावंसं वाटतं. मला ना चायनीज खूप आवडतं, मला इटालियन खूप आवडतं, पास्ता खावासा वाटतो. पण काय डाएटमुळे त्याच्यात मैदा असतो, त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात चीज असतं आणि कारण ते सगळं जे सॉस असतं ते सगळं चीजी चीज आणि खूप दूध असतं, त्यामुळे नाही खाता येत. पण तुम्हाला माहिती आहे अलीकडे पास्ता वेगवेगळ्या गोष्टींचा आपल्याला विकत मिळतो. म्हणजे नाचणीपासून बनवलेला, ज्वारी बाजरीपासून बनवलेला. मला कुठेतरी एक पास्ता मिळवला, आपण ज्याचे छोले बनवतो त्या काबुली चण्यांपासून बनवलेला. तर तो पास्ता मी घेऊन आले, तो पास्ता बनलेला काबुली चण्यांपासून, म्हणजे तो कम्प्लिटली ग्लुटन फ्री आहे. मग मी विचार केला की हा मी याचं सॉस कसं बनवू शकेन जेणेकरून ते खूप हेवी नसेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये खूप दूध आणि चीज नसेल, कसं बनवू शकेन. कारण तसं ऑलिव्ह ऑईल तर आपलं डाएटचंच असतं, त्याचबरोबर सगळ्या भाज्या आपल्याला त्याच्यात घालता येतात. मग मला विचार झाला की मी पूर्वी जेव्हा तुम्हाला आठवतं मी तुम्हाला माझी अगदी पहिली रेसिपी जेव्हा मी हा चॅनल सुरू केला ती टाकली होती व्हेजिटेबल स्ट्यूची. तर ते स्ट्यूचा जो मी स्टॉक बनवते तो मी दुधी, बटाटा आणि कांद्यापासून बनवते. तर तशीच माझ्या डोक्यात कल्पना आली, आपण जर समजा लाल भोपळा घेतला तर त्याचा ऑटोमॅटिकली गोडीळपणा येतो, त्याच्यात साखर घालावी लागत नाही. लाल भोपळा, दुधी भोपळा अशा आणि पनीर ह्या तीन पासून मी एक सॉस बनवला, पिंक सॉस. तर आपण आता हा ग्लुटन फ्री डाएटचा मस्त छान tasty pasta कसा करतात ते बघूया. या आता या ग्लुटन फ्री पास्त्यासाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात ते बघूया. मी तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे हा ही जी मॅक्रोनी आहे ही आहे चिकपीस म्हणजेच काबुली चण्यांपासून बनवलेली, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ग्लुटनचा लवलेशही नाहीये. माझे पास्ताचे बरेच व्हिडिओज मी टाकले आहेत, त्यामुळे हा पास्ता कसा शिजवायचा हे मी एक्सप्लेन केलं ऑलरेडी, तुम्ही त्या व्हिडिओचा रिफर करू शकता. जसा नॉर्मल पास्ता, नॉर्मल मॅक्रोनी आपण शिजवतो तसाच हा पास्ता मी हा बघा हा शिजवून घेतलेला आहे. आता ह्यासाठी जे आपल्याला सॉस बनवायचा आहे त्या सॉससाठी मी घेतलाय एक कप लाल भोपळा, अर्धा कप दुधी भोपळा आणि अर्धा कप जरा अबाउट शंभर ते सव्वाशे ग्रॅम पनीर. त्याच्यासाठी लागणाऱ्या भाज्या बघूया आपल्याकडे काय काय आहे. थोडा ब्रोकोली घेतलाय आपण, एक एक पाव कप ब्रोकोली, पाव कप बेल पेपर्स, लाल आणि पिवळे दोन्ही घेतलेले आहेत. एक टेबलस्पून कापलेलं आपण गाजर घेतलंय, पांढरा कांदा, आपला जो कांद्याच्या पातीचा कांदा असतो त्याच्या पुढचा भाग जो कांद्याचा आहे ते दोन कांदे घेतलेत लांब कापून, पूड पण कापून घेतली आहे पाचशी. त्याचबरोबर आपण घेतलंय थोडंसं बेबी कॉर्न, साधारणतः तीन बेबी कॉर्न्स आहेत हे. ह्याच्यामध्ये जे बाकीचे आपण इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत त्यापैकी आहे मेजर म्हणजे ओरेगानो, चिली फ्लेक्स, मिरी पावडर आणि आपण थोडंसं एक पास्ता मिक्स वगैरे असं तुम्हाला जो मिळतो तसं ते पास्ता मिक्स मी हर्ब्स घेतलेले आहेत. मी याच्यामध्ये अगदी थोडं एक टेबल स्पून पर्यंतच फक्त पार्मेसन चीज घालणार आहे. ही चीजची पावडर आहे आणि हे सगळं आपण बनवणार आहोत ऑलिव्ह ऑइलमध्ये. चला आता आपण करायला सुरुवात करूया. आणि पास्त्यातला महत्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आपण घेतलाय साधारणतः पाच ते सहा पाकळ्या बारीक कापलेला लसूण आणि एक इंच आलं बारीक कापलेलं. सर्वप्रथम आपण थोडंसं ऑलिव्ह ऑइल घेऊया. त्याच्यामध्ये आपण हा लाल भोपळा टाकूया आणि हा दुधी भोपळा टाकूया. हे दोन्ही आपण असं परतून घेऊया चांगलं. त्याला आपण एक चमचा मीठ घालूया, अगदी किंचितशी मिरी पावडर घालूया बस. आपण जो लसूण कापलाय त्याच्यातल्या अक्षरशः आलं आणि लसणातल्या फक्त एवढ्याच गोष्टी टाकूया आपण बस. अगदी किंचितसे चिली फ्लेक्स टाकूया. हे चांगलं परतून झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया पाणी आणि हे आपण करून घेऊया प्रेशर कुक. आपल्याला ते नाहीतरी मिक्सर मधनं काढायचे पण आपल्याला गाळायचं नाहीये, त्याच्यामुळे ते अतिशय उत्तम शिजलं गेलं पाहिजे. साधारणतः दोन ते तीन शिट्ट्या आपण ह्याच्या घेऊया. आता आपण घेऊया ऑलिव्ह ऑइल. आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण ना भाज्या सगळ्या परतून घेऊया. ऑलिव्ह ऑइल टाकलंय. सर्वप्रथम घालूया लसूण. आता यात आपण टाकूया आलं.
तर हा जो कांदा आपण घेतला होता ना पातीचा, तो घालूया. आपण जसा भाज्यांना किंवा नॉनव्हेजला कांदा जसा असा खूप परतून घेतो तसा तो नाही घ्यायचा आहे. साधारणतः थोडासा कांदा सॉफ्ट झाला आणि त्याचा थोडा रंग बदलला की that is enough. आता त्याच्यात सर्वप्रथम घालूया आपण ब्रोकोली आणि गाजर, कारण हे जरा शिजायला वेळ लागतो म्हणून. घालून घेऊया मीठ, घेऊया थोडीशी मिरी पावडर, थोडी ब्रोकोली आणि गाजर सॉफ्ट होईपर्यंत थांबूया. झाकण ठेवून आपल्याला वाफ वगैरे काढायचीच नाहीये. टाकूया बेबी कॉर्न्स. आता आपण ह्यात टाकूया हे बेल पेपर्स. मी फक्त येलो आणि रेड घेतलंय, कॅप्सिकम नाही घेतलंय. ह्यात आपण टाकूया आता ओरेगानो आणि टाकूया थोडे चिली फ्लेक्स. मस्त झाल्यात त्या भाज्या सगळ्या. अगदी दोन मिनिटं आपण त्या मंद आचेवरती थोड्याशा होऊ देऊया, मग त्याच्यात आपण पास्ता मिक्स करून घेऊया. आपण त्याच्यामध्ये पास्ता मिक्स करून घेतलाय.
किती बघा सोपं आहे, मस्त न्यूट्रिशियस त्याच्यात भाज्या आहेत. काबुली चण्यापासून बनवलेला पास्ता आहे. आपण वापरलंय ऑलिव्ह ऑईल, आपण सगळ्या छान न्यूट्रिशियस भाज्या त्याच्यात वापरल्या. आता आपण हा आपला पास्ता तयार झालेला आहे भाज्या वगैरे घालून. आता आपण त्याचा सॉस बनवूया. झालाय तो कुकर, मस्त दोन्ही गोष्टी शिजल्या आहेत. फक्त त्या ह्याच्यात हे जे पाणी आहे ना ते मला वेस्ट करायचं नाहीये, म्हणून मी थोडंसं पाणी ना ते जरा आटवून घेते, कारण कुकरमध्ये आपण ठेवलं तर आपल्याला पाणी घालावंच लागतं. आपल्याला ते सॉस नाही तसं जरा पानचट होईल, म्हणून मी ते थोडंसं पाणी आटवून घेते. हे बघा, हे असं मस्त मॅश झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे पनीर घालूया आणि हे आपण मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊया. हे बघा काय मस्त रंग आलाय बघा त्याला. ह्याच्यामध्ये आहे फक्त लाल भोपळा, दुधी भोपळा आणि पनीर, आणि छान किती क्रीमी झालंय बघा सॉस आपलं, मस्त क्रीमी झालाय. आता हे सॉस आपण ह्या पास्त्यावरती ऍड करूया. चला आता हा मस्त तयार झाला आपला पास्ता. त्याला वरून शिवाय आपण पुन्हा थोडंसं ओरेगानो टाकूया, असं भुरभुरवूया आणि त्याला थोडेसे हे पास्ता स्पाइसेस मिळतात ते घालूया. अजून थोडंसं आपण त्याला एक चिली फ्लेक्स घालू आणि थोडंसं हे कांद्याची पात आहे ना ती थोडी घालते मी त्याला, जास्त नाही, व्हेरी लिटल. आणि हे पार्मेसन चीज आहे, हे आपण अगदी थोडीशी चीज पावडर घालतोय, बाकी आपण सगळं आपलं आज डाएट सांभाळलंय. थोडं त्या चीजच्या चवीसाठी आपण त्याला थोडीशी चीज, थोडंसं चीज त्याच्यात घालतोय. That's it. मस्त झालाय आपला सॉस आणि मस्त झालाय आपला पास्ता. आता आपण ह्याला प्लेटिंग करायला घेऊया. तयार आहे आपला gluten free delicious diet pasta. हा पास्ता तुम्ही नक्की करून बघा. हा जो मी तुम्हाला सॉस दाखवलाय, पास्ता सॉस, जो आपण लाल भोपळा, दुधी भोपळा आणि पनीर पासून बनवलाय, हा सॉस तुम्ही नुसता पास्तासाठीच नाही तर तुम्ही आपण बेक्ड व्हेजिटेबल्स करतो त्याच्यासाठी वापरू शकता, वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरू शकता. तुमच्याकडे सॉसचा बेस असेल तर त्यात तुम्ही खूप वेगवेगळे प्रकार करू शकता. तुम्ही नक्की माझ्या रेसिपीज पाहत राहा, मला असाच रिस्पॉन्स देत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकनला हिट करायला विसरू नका. तर पाहत राहा nivedita saraf recipes.